तुमचं नाव काय?
नमस्कार, माझं नाव श्रीकांत शिवाजी शेळके. मी राहणार लोणंदचा एक आदर्श शेतकरी. शरद कृषी महोत्सव नितीन डॉक्टर सावंत यांनी जे आज लोणंद बाजारतळ येथे वर्ष 6वे आहे, तरी ह्या कृषी प्रदर्शनामध्ये एक शेतकऱ्याला कशी ऑर्गॅनिक पद्धतीने शेती करण्याचं डॉक्टर नितीन सावंत यांनी जिल्हा परिषदमार्फत किंवा बारामती ॲग्रोमार्फत जे काही नवीन व्हरायटीचाच बियाणे, ऊसाचे बियाणे, एकरी किती टन ऊस मिळेल किंवा मक्याचे बियाणे आणि महत्त्वाचे म्हणजे त्यांनी जे हे शरद कृषी महोत्सव हे उपक्रम राबवलेला आहे, तर तो असा राबवलेला आहे की जेणेकरून आताच्या येणाऱ्या पिढीला म्हणजे शेतकरी वर्गाला रासायनिक शेतीपासून सेंद्रिय शेतीकडे कसं नेता येईल हे सगळे स्टॉल वगैरे त्यांनी लावलेले आहेत. आणि बरेच मी आता फिरलो तरी शेतीविषयक बरेचसे स्टॉल आहेत. शेतकऱ्यांनी नवीन आधुनिक पद्धतीने कशी शेती केली पाहिजे किंवा शेतकऱ्यांनी कमी कष्टामध्ये कशी शेती केली पाहिजे, नवीन बियांचे संकलन केलेले आहे, नवीन नवीन व्हरायटीचे स्टॉल लावलेले आहेत. हे सगळे बघून आम्हाला लोणंदवासियांना खूप मोठा नितीन डॉक्टर सावंतचा अभिमान वाटतो. आणि असेच हे कार्य आणि महत्त्वाचं म्हणजे पशुसंवर्धनाविषयी तर बोलायचं बोललं तर नवीन नवीन व्हरायटी जाते. आता आम्ही एक बुटकी म्हैस बघितली, तर त्या म्हैस म्हणजे जगातील सर्वात बुटकी म्हैस आहे, तिचं राधा असं तिचं नाव आहे. हे शरद कृषी महोत्सव यांच्या माध्यमातून हे लोणंदवासियांना किंवा पंचक्रोशीतील माणसांना हे बघायला मिळालं. तर असंच सर्व लोणंदवासियांनी किंवा लोणंदच्या पंचक्रोशीतील लोकांनी शरद कृषी महोत्सवाला प्रतिसाद द्यावा आणि असेच पुढील नितीन डॉक्टर सावंतला आमची अशीच विनंती आहे की तुम्ही असेच नवीन नवीन शरद कृषी महोत्सवामध्ये उपक्रम राबवावेत, जेणेकरून येणाऱ्या युवा पिढीला याचं आणि बहुमोलाचे मार्गदर्शन मिळेल. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
पडलाय का?
बऱ्यापैकी वर्दळ वाढलेली आहे, त्यामुळे खूप छान अशी उलाढाल वाढण्याची शक्यता आहे. कृषी प्रदर्शनामध्ये बऱ्यापैकी अवजारांची माहिती तसेच खेळणी आणि विविध प्रकारचे खाद्यपदार्थ ठेवलेले आहेत. त्यामुळे लहान मुले तसेच मोठी माणसे यांनासुद्धा एक वेगळ्या प्रकारची अनुभूती व्यवस्था मिळते आहे. धन्यवाद.
माझं नाव जयराज निखिल शहा आहे. मी गाय, म्हशी, म्हैस आणि खेळण्या आणि खायचे पदार्थ बघितला आहे. मी दरवर्षी येतो.
एक नंबर नियोजन आहे सरांचं, डॉक्टर सरांचं.
हां.
एक नंबर. मोर्च्या वर्षी ह्याच्यापेक्षा बहुत लय मोठं मैदान लागणार आहे प्रदर्शन भरवायचं. आम्ही सकाळपासून इथंच आहे.
सगळं नियोजन तुम्हाला गुरांना वगैरे सगळं.
हो. समजा खाया पाणी सगळं दिलं, सगळं गोळी सुग्रास बिग्रास सगळं दिलं.
तुमचा दुसरा नंबर का तुमचा पण? पहिला.
पहिलाच नंबर आहे, पहिला दुसरा नंबर.
ओके, धन्यवाद.
अतिशय म्हणजे छानपैकी नियोजन केलेलं आहे त्यांनी.
हां.
असं दरवर्षी याच्यापेक्षा आणखीन साहेब करतील म्हणून असे अपेक्षा आहे आमच्याकडून. एक नंबर नियोजन होतं सगळं, छान झाले बक्षीस.
कृषी प्रदर्शनात मला निमंत्रण केल्याबद्दल माझा मुरा जातीचा रेडा मी घेऊन आलेलो आहे आणि मला चांगला प्रतिसाद मिळाला आहे. लोकांची जनजागृती झाली, नैसर्गिक रेतनासाठी कल वाढलेला आहे लोकांचा. आणि मी माझ्याविषयी दोन शब्द सांगतो. मी नैसर्गिक शेती करतो. माझा ब्रँड आहे फौजी नैसर्गिक शेती, मुक्काम कदमवाडी, पोस्ट निमसोड, तालुका खटाव. आता मी नैसर्गिक शेती, गोपालन आणि नैसर्गिक रेतनावर काम करत आहे आणि ह्यातून जनजागृती व्हावीसाठी नैसर्गिक ब्रीडिंग या गोष्टीवर माझा कल जास्त असल्यामुळं मी हा मुरा जातीचा रेडा घेऊन आलेलो आहे कृषी प्रदर्शनात. मला स्मार्ट एक्सपो या ॲव्हिएशन कंपनीनं मला निमंत्रण दिल्याबद्दल मी हा माझा घरचा साज घेऊन आलेलो आहे. Okay, thank you.